परंतु आता मुंबई पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो हे बुजून हे सरकार हे गेंड्याच्या कादळीचं त्यांना आदिवासी हे जरंगे बिरंग्याचे आंदोलन राहतात कुत्र्यासारखे पळतात ते लोक राजकीय लोक परंतु आदिवासीच्या बाजूने पण येत नाही पोलीस अधिकारी वला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिष्टमंडळाची वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग भट्टा तुम्हाला पत्र द्या आम्हाला चारची वेळ अजून पत्र आलं नाही आता माझा स्वतःचा संयम सुटत चाललेला आहे शहापूर पासून इथपर्यंत पायपाय आलोय कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून कट कारस्थान करतय पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही आर आरपारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबिथून करून काय जायचं देऊन टाका आम्हाला काय घेऊन नाही परंतु जो आता जो बंजारा समाजा भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासी आरक्षण पाहिजे त्या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल ती आमची आरक्षणाची भीक या भिकार आम्ही घालणार आहे एखादा भीक आर पारची लढू त्यासोबत आमचे पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या होतून इथे झाले पाहिजे त्यासोबत आमचे सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात दिक्कत दिला पाणी सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकल्या जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू नामोली छोटा बिंदू दोन वरून आठ वरती नेला त्याच्यामुळे आमच्या ज्या जाहिरातच्या जागा आहेत तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा त्याच्यामुळे त्या आठ वरून एक वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पत्रांची भरती आहे त्या आता तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यांना रोजगार मिळाला हक्काचा प्रश्न येते हे सगळे सुटले पाहिजे आणि मुख्यतः आमचं आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावणे केला मग सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिती मराठवाड्याला पाणी पितोय ते पाणीचे नळखाने रात्री फोडून टाकू आणि आदिवासी भागात रेल्वे गेलेले त्या रेल्वेच्या रेल्वे उठून टाकू आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या सरकारने प्रयत्न केला काल फसवलंय मग आता त्या असतं आमच्या क्रांतीकारकांनी काय उलघन केलंय राघोजी बांगरे बिरसा मुंडा राया ठाकांनी नागेकर काय उल्लंघन केलं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रोजून दाखवू झेलात गेलो तरी चालल आणि मरण आलं तरी चालेल पण या गेंड्याच्या